यारे नाचू प्रेमानंदे राम नामाची या चंदे, राम नामाची या चंदे.
जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
काय काय सांगाल तुम्ही आता?
आज देहूमध्ये प्रस्थान होणार आहे. आज यवतमधून दिंडी प्रस्थानासाठी आगमन होत आहे आपल्या दिंडीचं आणि तिथून पुढं प्रस्थान झाल्यानंतर तिथं मुक्काम राहील. आज सकाळी दिंडी ठीक बारा वाजता बारा वाजता तिथून हालेल आणि आकुर्डीला मुक्कामाला येईल. बरोबर ठीक दोन वाजता प्रस्थान होईल तुकोबाचं आणि तिथून पुढं दिंडी हालेल, मुक्काम होईल आणि दुसऱ्या दिवशी आकुर्डी मुक्कामाला येईल.
आता दिंडीमध्ये किती लोक आहेत?
आता दिंडीमध्ये कमीत कमी दोनशे लोक आहेत.
आता प्रस्थानासाठी तुम्ही इथून यवतवरून निघताय,
हा यव यवतून प्रस्थानासाठी.
देहू ते पंढरपूर पूर्ण वारी करणार.
हा देहू ते पंढरपूर वारी.
चला चला, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. चला,
आपण यांच्याबरोबर जाऊ ना देहूला, माघारी येऊ येताना.
जय हरी माऊली. आषाढी एकादशी वारीच्या पालखी सोहळ्यासाठी यवतगाव येथील श्री काळभैरव साप्ताहिक दिंडी प्रस्थानासाठी रवाना होत आहे. या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदायातील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि यवत गावातून देहू या ठिकाणी प्रस्थानासाठी रवाना होणार आहेत. आषाढी एकादशी या वारीसाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी यवत येथील श्री काळभैरव साप्ताहिक दिंडी प्रस्थानासाठी देहू या ठिकाणी चाललेली आहे आणि या ठिकाणी श्री काळभैरवनाथ साप्ताहिक दिंडी दोनशे साठ क्रमांकाची दिंडी यवत या ठिकाणावरून देहू प्रस्थानासाठी रवाना होत आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज प्रस्थान पालखी सोहळा या ठिकाणी श्री काळभैरवनाथ प्रास्ताविक दिंडी दोनशे साठ ही दिंडी यवत या ठिकाणावरून देहू या ठिकाणी रवाना होत आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी प्रस्थानाचा दिवस आहे. प्रस्थान होत असताना यवत या, या ठिकाणी सर्व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि पंढरीच्या वारीचा सोहळा या ठिकाणी सुरू झालेला दिसून येत आहे.
खूप छान व्हिडिओ काढलाय, मला सेंड करा ना प्लीज.
गाडीत बसा. तिथे भजन म्हणायचं गाडीत.
या तिकडे, या भाऊ, पुढे या.
लय भारी झालं. तरी पाचशे माणूस जमले. यवतच्या आवाज तिथं भजन म्हणायचे ना बाप त्या गाडीत. पलीकडे गाडी, पलीकडे गाडी, ए पलीकडे गाडीत बस मनीषा, पलीकडे गाडी.
आषाढी एकादशीच्या वारीला वारकऱ्यांची ही लगबग पाहता यवत येथे सर्व सांप्रदायिक वातावरण वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून बात हे वातावरण निर्माण झालेलं आहे.
चला घ्या बसून.
देहू या ठिकाणी प्रस
वा वा. आज देहूमध्ये प्रस्थान होणार आहे. आज यवतमधून दिंडी प्रस्थानासाठी आगमन होत आहे आपल्या दिंडीचं आणि तिथून पुढं प्रस्थान झाल्यानंतर तिथं मुक्काम राहील. आज सकाळी दिंडी ठीक बारा वाजता बारा वाजता तिथून हालेल आणि आकुर्डीला मुक्कामाला येईल. बरोबर ठीक दोन वाजता प्रस्थान होईल तुकोबाचं आणि तिथून पुढं दिंडी हालेल, मुक्काम होईल आणि दुसऱ्या दिवशी आकुर्डी मुक्कामाला येईल.
आता दिंडीमध्ये किती लोक आहेत?
आता दिंडीमध्ये कमीत कमी दोनशे लोक आहेत.
आता प्रस्थानासाठी तुम्ही इथून यवतवरून निघताय,
हा यव यवतून निघतो प्रस्थानासाठी.
देहू ते पंढरपूर पूर्ण वारी करणार.
यवत, हा देहू ते पंढरपूर वारी
आषाढी एकादशी वारीसाठी देव यवत या ठिकाणावरून सर्व काळभैरवनाथ दिंडी सोहळ्यातील सर्व सांप्रदायिक वारकरी मंडळी यवत या ठिकाणावरून प्रस्थानासाठी देहू या ठिकाणी चाललेले आहेत आणि दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गाव सर्व भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे.
सगळी सगळी हा झालेला आहे.